Atish Gaikwad एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे अलिबाग तालुक्याचे चिटणीस सुरेश घरत साहेब आहेत आणि सुरेश घरत साहेब यांनी आज माझ्या माध्यमातून एक महत्त्वाचा विषय मांडण्यासाठी मला इथं बोलवलेला आहे. खऱ्या अर्थाने अलिबाग मतदारसंघातील अलिबाग रोहा रोड जो कित्येक वर्ष धूल खात बसलेला आहे, शापित रस्ता असं लोक त्याला बोलतात, त्या दृष्टिकोनातून हा अलिबाग रस्ता बऱ्याच वर्षांनी हॅमच्या अंतर्गत त्याला तिथे घरत साहेब दुरुस्तीचं काम मिळालं. दोनशेच्या आसपास ते काहीतरी टेंडर होतं आणि दोन हजार एकोणीस पासून त्याची मला वाटतं वर्क ऑर्डर झालेली आहे आणि अजूनपर्यंत तो रस्ता दोन हजार नवीन वर्षाच्या पहिल्याच सव्वीस मध्ये आज मी हा व्हिडिओ बनवतोय. वर्क ऑर्डर झालेली होती तरी सुद्धा अजूनपर्यंत त्याचं काम झालेलं नाही आहे. आणि त्या अनुषंगाने सुरेश घरत साहेब यांचं असं म्हणणं आहे की या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तुम्ही बघू शकता हे एस्टिमेट वगैरे सर्व कागदपत्र इथे आणलेली आहेत, आपल्याला दाखवायला तुम्ही बघू शकता हे कागदपत्र. तर घरत साहेब, नक्की ह्या कामाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्व तुम्ही अभ्यास केल्यानंतर अजूनपर्यंत सहा सात वर्ष हा रस्ता होत नाही, तर तुम्हाला काय नक्की त्रुटी आढळून आल्या?
अतिश, आज आपण नवीन वर्षाला एक चांगला मुद्दा उपस्थित करतोय आणि चांगला बोलण्यापेक्षा लोकांच्या जीवाशी खेळणारा मुद्दा आज आपण उपस्थित करतोय. मी ह्या ज्या पाठी तीन महिने आहे, मी आरटीआय खाली सर्व पेपर मागवले, हे नऊशे बारा पानं मला मिळालेली आहेत आणि या नऊशे बारा पानांचं जेव्हा मी हे घेतलं आणि त्यातून काही मुद्दे आतापर्यंत माझ्या निदर्शनात आलेले आहेत. याची प्रशासकीय मान्यता होती तीस अकरा दोन हजार सोळाची, त्याचं टेंडर निघालं होतं तीसची टेंडर चारशे चव्वेचाळीस झिरो सात दिनांक सोळा बारा एकोणीसला निघालं. एकोणीसला टेंडर निघाल्यानंतर त्या टेंडरची मुदत होती ती आपली पंचवीस वर्क ऑर्डर झाली दोन हजार एक पंचवीस अकरा दोन हजार एकवीस, ती चोवीस अकरा दोन हजार तेवीसला ही वर्क ऑर्डर संपल्यानंतर त्याला एक्सटेन्शन देण्यात आलं आणि ते होतं पंचवीस अकरा दोन हजार तेवीस ते पंचवीस अकरा दोन हजार चोवीस. मधल्या पिरियडमध्ये दीड वर्ष हे काम ठप्प ठेवलं, कारण त्यांनी त्याची मान्यता घेतली नाही, एक्सटेन्शन वाढवून घेतलं नाही आणि त्याला आत्ता मुदत वाढ मिळाली आहे ती तीस सहा दोन हजार सव्वीस. अजून मला वाटते त्याच्या हातात लेटर पडले, कारण काल मी पी डब्ल्यू डी मध्ये गेलो होतो आणि अशा प्रकारे त्यांनी ती मुदत वाढ वाढवून वाढवून काम करतो. परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा हे टेंडर भरलं गेलं त्यावेळेला वेगळ्या कंपनीच्या नावाने टेंडर होतं आणि त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर आणि टेंडर बदललं गेलं. पूर्वी ते tender Maharashtra road improvement project M R I P package अंतर्गत हा प्रकल्प आहे. निविदा क्रमांक दोन हजार एकोणीस पी डब्ल्यू आर ए चव्वेचाळीस एकतीस वीस अंतर्गत रायगड सार्वजनिक बांधकाम वर्तु वर्तुळाच्या अधीक्षक अभियंता सोळा डिसेंबर दोन हजार रोजी M S J R A P I P L M I C P L consortium बावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी एस पी व्ही प्रस्ताव सादर केला. त्याच्या आधारे J M S J R A ही नवीन कंपनी स्थापन केलेली दिसतोय. पहिल्या याचा अग्रवाल एक हे होता, Alibag road project private limited ही कंपनी तयार करण्यात आली. या कंपनीमध्ये आरओसीच्या अंतर्गत जर तू बघितलंस तर ह्याच्यामध्ये अग्रवालच्या जोडीला धारप एक कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याच्यामध्ये, बरोबर आहे. म्हणजे पहिला जो ठेका होता तो ठेका बदलला गेलाय. तो बदलताना ह्यांनी कोणती प्रोसिजर केलेली आहे ती माहिती आपल्याला मिळणं अतिशय आवश्यक, ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि आता ह्याच्या बाबतीत हे ठेका बदलल्यानंतर हे अग्रवाल आणि धारप दोन कॉन्ट्रॅक्टर आले त्याच्यामध्ये, बरोबर आहे.
बरोबर.
हा एक विषय झाला. आता ह्याच्यात जबाबदार कोणाला धरायचं तर मी तुला सांगतो, काल मी माझ्या सगळं निष्पन्न आल्यावर एकशे सत्याहत्तर पॉईंट तुझं हे काम आहे सर्व हे मुद्दे आपण इथे काढलेले आहेत. एकशे सत्तर एकोणीस लाख एकोणऐंशी लाखाचं काम आहे.
जीएसटी वगळून.
याला जीएसटी नाहीच आहे, याला जीएसटी नाही तर साठ टक्के चाळीस टक्के कॉन्ट्रॅक्टरनी पैसे भरायचे आणि ते पैसे भरून त्यांनी ते भरले, पण चाळीस टक्के रक्कम भरली आणि हे सगळे तुझे ते बाकी टॅक्स बी एकशे चोपन्न कोटी पंचवीस लाख नव्वद हजार अठ्ठावन्न रुपयाचं काम आहे.
हा बरोबर.
आजकालच्या साह्यात गंगाधर सावंतांनी पण म्हटले त्यांच्या की एकशे पाच कोटी का एकशे दहा कोटी, एकशे दहा कोटीचं ना एकशे तेहतीस कोटीचं बिल काढलं गेलंय. आणि हे एकशे तेहतीस कोटीचं बिल काढलेले हे माझ्याकडे त्यांच्याकडले पुरावे आहेत, पीडब्ल्यूडीचे पुरावे आहेत.
पीडब्ल्यू पीडब्ल्यू
काल मी त्यांच्या अधिकाऱ्यांना भेटलो, मला ते हताश झालेले वाटत होते. त्यांना मी अनेक प्रश्न काल पण विचारले की बाबा हे जे काम झालेलं आहे या कामाच्या अंतर्गत तुम्ही इतके पैसे दिलेत, काम वास्तविक जागेवर हे तुमच्याकडे काय फोटो फुटेज आले असतील, हे आले असतील, त्यांच्या एक्झिक्युटिव्ह नाही मला सांगितलं, मला कारण त्यांनी सांगितली. माहितीच्या अधिकारात मागवले पण त्यांचे पेपर अपुरे आहेत, ते पेपर द्यायला कोणाला तरी घाबरत असतील कदाचित. आणि हा मूळचा रोड जो आहे तो शून्य अलिबाग ते रोहा ते वावे ते त्याचं नाव आहे ते असं आहे, बरोबर.
कणवा कणवा
रोड उलट करत आले, ज्याची मूळ गरज होती अलिबाग पासून सुरू करण्याची गरज होती तो उलट रोड करत आले. आज जवळजवळ नव्वद टक्के रक्कम कामाची दिलेली आहे आणि काम साठ पासष्ट टक्के सुद्धा झालेलं नाहीये. आज अनेक पूल हे तुझे रामराज पासूनच्या अनेक मुलांना विद्यार्थ्यांना जायला मिळत नाहीये, कारण का पूल धोक्याचे आहेत. मग जर तुम्ही नव्वद टक्के रक्कम काढून हे काम झालं नाही तर माझं स्पष्ट म्हणणं आहे, जी मूळ कंपनीला ठेका दिला होता आणि नंतर नवीन कंपनीला ठेका दिलेला आहे, त्या मूळ कंपनीच्या ठेक्यातून नवीन कॉन्ट्रॅक्टरला ज्यांना दिलेला आहे त्यांच्या नावाने कंपनी आहे, त्यांची सखोल चौकशी करायला पाहिजे, कारण हे का कंपनीकडे पैसे दिलेत, ते जबाबदार आहेत त्या पैशाला. हा जनतेचा पैसा आहे, हा तुझा माझा नाही. आणि ह्याच्यापासून नुसता पैशाचा अपव्यय झाला असं नाही, तर अनेकांचे जीव गेलेले आहेत. या कॉन्ट्रॅक्टरांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हे प्रत्येक वेळी मुदत वाढवून घेतलेली आहे. यांना मुदत वाढवून देताना शासनाने त्या गोष्टींची पूर्तता करून घेतली का हे पण बघणं तेवढंच अतिशय महत्वाचं आहे. कारण त्याचा फायदा कुठे घेतला? आपला जनतेचा फायदा घेतलेला आहे. त्यांना माहिती आहे जनता बोलते, थोड्या दिवस बोलते, रस्त्यावर उतरतो तो दाखवतात, पण नंतर लोक गप्प बसतात. पण इथे तुला वाटत नाही का अतिश, हे सगळं जर तू बघितलंस तर आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री नाहीये, हे राजकारणाचाच भाग झाला. पालकमंत्री नाही तर जिल्हा दुर्लक्षित झाला. मग इकडे पालकमंत्री म्हणून पालनहार बघणारे आपण आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेबांना बघतो. त्यांनी या गोष्टीमध्ये माझं म्हणणं आहे की स्वतः हस्तक्षेप करून जातीने लक्ष देऊन ही जनता तुमच्याकडे वेगळ्या अपेक्षेने बघत आहे, तुम्ही ह्या रस्त्यामध्ये स्वतः लक्ष काही घालायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे आज मोठी ताकद आहे. आता लोकप्रतिनिधी तर निष्क्रिय ठरलेले आहेत. लोकप्रतिनिधी कोणी जीसीबीवर बसून नारळ फोडला, कोणी तीन तीन वेळा पाच पाच वेळा नारळ फोडले, मग मतं घेण्यापुरते त्या टायमाला नारळ फोडले. मग आज ते प्रश्न विचारायला का नाही आहेत? ज्यांनी जेसीबीवर नारळ फोडला तो पण स्थानिक आमदारांच्या बाजूला जाऊन बसलेले आहेत, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हे जनतेचे प्रश्न कोणी मांडायचे? मी तालुक्याचे आमदार म्हणून त्यांचा रिस्पेक्ट करतो, कारण ते प्रथम नागरिक आहेत. आमच्या पक्षाला पटलं नाही पटलं, आम्हाला पटलं नाही पटलं तरी ते आमदार आहेत बोलले तर आम्ही त्यांचा रिस्पेक्ट करतो. पण रिस्पेक्ट करत असताना त्यांच्याकडून जी जबाबदारी आहे, त्यांनी जी कर्तव्य पार पाडायला पाहिजे ते कुठे पाडताना मला दिसत नाहीयेत. ते त्यांनी ह्या रोडचा प्रश्न उचलून धरायला पाहिजे. मूळ ठेकेदारांवर कारवाई करण्यासाठी आमदार म्हणून त्यांनी पुढे आलं पाहिजे. आम्ही सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून जनतेसाठी उतरू, कुठलंही राजकारण न करता. पण पहिली त्यांची जबाबदारी आहे. विरोधी पक्ष म्हणून आपण काय करणार? कारण मी आमदारांना सुद्धा जबाबदार का धरतो? ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्षाचा आमदार होते, पंडित पाटील होते, मीनाक्षी, काही प्रॉब्लेम झाला तर आमदारांना दोषी धरलं जायचं. आता तालुक्याचे आमदार शिंदे गटाकडे आहेत, आम्ही त्यांना जबाबदार धरणार. त्यांनी या गोष्टीमध्ये पुढाकार घ्यावा अशी माझी मागणी आहे.
तर अलिबाग रोड रस्त्यामध्ये मी पण सुद्धा वारंवार नेहमी व्हिडिओ बनवतो आणि काकांनी सुद्धा संपूर्ण ही माहिती इथे तुमच्या समोर घेतली आणि पुराव्याच्या आधारे त्यांनी सर्वांना प्रश्न इथे विचारलेले आहेत. कशा पद्धतीने त्यांचं म्हणणं आहे की एकशे सत्याहत्तर कोटीचे कॉन्ट्रॅक्ट आहे कॉन्ट्रॅक्ट आहे नव्वद टक्के पैसे खाल्लेले आहेत, अजूनपर्यंत काम साठ टक्के सुद्धा झालेलं नाही आहे. मला वाटतं अलिबाग रोड रस्त्यावर दोन काका अतिशय महत्त्वाचे ब्रिज आहेत, एक नवघर आणि एक राम बोरघर. तो बोरघर ब्रिज व्हायला मागच्या वेळेला सहा महिने लागले. रामराज ब्रिज जो धोकादायक आहे आणि त्या धोकादायक पुलावरून गेली जवळजवळ सहा महिने पावसाळ्यामध्ये एस टी बंद होती. अलिबाग रोहा दोन तालुक्याला जोडणारी एस टी बंद होती. आता आम्ही मागे आवाज उठवल्याच्या नंतर ती आता एस टी त्यांनी त्याच पुलावरून चालू केलेली आहे. म्हणजे तो पहिले पूल धोकादायक होता, आता धोकादायक नाही आहे. अजूनपर्यंत दोन हजार सव्वीस म्हणजे फक्त पाच महिने राहिलेले आहेत. त्या पुलाला काही या कॉन्ट्रॅक्टरने ठेकेदारांनी केलेलं नाही. तर त्याच पुलावरून आता ती एस टी चालू आहे. जर उद्या जर काय आता झालं गेलं तर मग प्रशासन मूर्ख का बनवते? पहिल्यांदा सहा महिने त्रास दिला जनतेला, मुलांना कॉलेजमध्ये जायला त्रास, तिथून वयोवृद्ध माणसांना यायला त्रास, तिथून कामावर येणाऱ्या लोकांना त्रास, आणि त्याच आता पुलावर एस टी त्यांनी चालू केलेली आहे सार्वजनिक बांधकाम विभागाने. म्हणजे जनतेला मूर्ख बनवण्याचं काम आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
मला ह्या पूल धोकादायक ह्याचं लेटर कलेक्टर साहेबांनी काढलं होतं, बरोबर आहे.
बरोबर.
मग मला साहेबांनाच प्रश्न विचारावा लागेल की जर तो पूल सहा महिन्यापूर्वी धोकादायक होता आणि आता तो रेग्युलर चालू झाला आणि त्याच्यावरती काय घातपात झाला, त्याच्यावरून शाळेच्या बस जातात, सर्व जातो, मग ह्याला जबाबदार आम्ही कोणाला पकडायचं? माझा प्रश्न बरोबर आहे ना? तू मला प्रश्न विचार, मी तुला उत्तर देतो. कलेक्टर आपण स्वतः आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं, एस टी महामंडळ निवेदन, एस टी महामंडळाने आम्हाला त्यावेळेला स्पष्ट सांगितलं की विद्यार्थ्यांचे जरी हाल होत असतील तरी आम्हाला वरून कलेक्टर साहेबांच्याकडून आदेश आहेत, त्याच्यामुळे आम्ही तो पूल चालू करू शकत नाही. मग आता नेमकं असं काय झालं, त्या पुलाची दुरुस्ती केली का? मी तर तुला सांगतो अतिश, जर जनता जर रस्त्यावर उतरायला तयार असेल, काल परवा ते कुरुळचं आंदोलन, त्या कुरुळच्या लोकांनी घराघरातून लोक बाहेर पडून आंदोलन केलं. मी त्यांचं खरोखर अभिनंदन करतो, कुठल्या पक्षाच्या लोकांनी केलं ते नाही आहे, पण समाजासाठी आंदोलन केलं. आपल्याला ह्याच्या विरोधात सगळ्या परिसरातल्या लोकांना रस्त्यावर उतरावं लागेल, सगळे पक्ष मतभेद बाजूला ठेवून उतरावं लागेल. आणि तुमची जर सर्वांची तयारी असेल, माझ्या बरोबर तुम्ही असाल, मी तर एक सर्वसामान्य माणूस आहे, पण मला जनतेची कीव आहे, जनतेच्या कामासाठी मी झटतोय. आणि जर सगळे पाठी असतील तर ह्या रोडसाठी मी आमरण उपोषणाला बसायला सुद्धा तयार आहे जनतेसाठी. एक जीव गेला माझा तर काही फरक पडत नाही, पण असंख्य जीव जाणारे अतिश वाचले पाहिजेत. आणि ह्या गेंड्याचे कातडीचे जे प्रशासन आहे की इथले लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात, मतांचं राजकारण फक्त टक्केवारी मताची ह्याच्यावर करतात, या सगळ्यांना चपराक बसवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरून एक आंदोलन अतिश ह्याबाबत करावं लागेल.
आता तुम्ही म्हणताय की ह्या कामामध्ये नव्वद टक्के हे पैसे काढलेले आहेत, म्हणजे हा भ्रष्टाचार हे केलेला आहे. तर हा भ्रष्टाचार जो केलेला आहे अलिबाग रोड रस्त्याच्या बाबतीमध्ये, तर या संबंधित जे कोणी डायरेक्टर आहेत कंपनीचे, त्याच्या भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे, तर त्यासाठी तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
माझी मागणी आहे, हे जे कोणी कंपनीचे डायरेक्टर आहेत यांना जर ते नव्वद टक्के पैसे मिळाले, काम झालेले नाही, तर ह्यांची वरच्या लेवलनी चौकशी होऊन यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. पण मी जनतेला आवाहन करतो, हे होणार, शासन करेल, कधी करेल, परंतु जर आपण सर्व मिळून सर्व एकत्र दिवस ठरवूया आणि ह्या डायरेक्टरच्या घरावरती आपण सगळ्या हजारोंच्या संख्येने मोर्चा काढायला पाहिजे आणि जाब विचारला पाहिजे, तू जनतेच्या जीवाशी का खेळतोस म्हणून. माणसाला दोन वेळचं खायला जेवणच लागते हो, पोटात पैसे खाऊन काय करणार आहे? ह्याचं पण उत्तर आहे ना. कोणी किती कमवलं काही केलं तरी तर जेवतो वेगळं का? तू वेगळं जेवतोस का मी वेगळं जेवतो का? आपण तेच खातो. ही हाव कशासाठी पाहिजे आणि तुम्ही जनतेच्या पैशांशी खेळ खेळताय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मी आंदोलन करायला तयार आहे.
तर.